आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंता.
तर राम राम मंडळी, कसा आहात तुम्ही सर्व? मी तुमचा लहान भाऊ अजिंक्य पाटील स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत परेलला. गणपती बाप्पाचं पहिलं आगमन आहे मल्हारी ग्रुपचं आणि कदाचित महाराष्ट्रामध्ये पण गणपतीचं पहिलं आगमन असेल दोन हजार चोवीसमधलं. आणि आपण सर्व गणपतीचे आगमन कव्हर करायचा ट्राय करणार आहोत या चॅनलवर. तर फटाफट सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो दादरला. तर आता आपण दादरला आलेलो आहोत आणि इथून आपल्याला जायचं आहे परेलला. तर आता आपण दादरच्या वेस्टर्न लाईनमधून चाललेलो आहे सेंट्रल लाईन आणि आपल्या जोडीला हर्ष आहे.
तर हे आहे परेलचं वर्कशॉप. मुंबईतील बऱ्याच गणपतीचं आगमन इथूनच होते. तर आज आपण इथे मल्हारी ग्रुपच्या गणपती बाप्पाचं आगमन बघणारच आहोत. त्याआधी आपण परेलच्या वर्कशॉपमध्ये जाऊ आणि इथे लहान लहान गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. तर इथे खूप साऱ्या गणपती बाप्पाच्या छोट्या मूर्ती आणि सर्व एक नंबर वाटत आहेत. तर सर्वात पहिला आपण गणपती बाप्पाच्या छोट्या मूर्त्या बघूया आणि नंतर मोठ्या मूर्त्या बघूया. इथल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या खूप छान आणि सुंदर आहेत. आपली मूर्तीवरची नजर हटतच नाहीये. एक मूर्तीवरची नजर हटली की समोर दुसरी मूर्ती त्याच्याहून भारी. खूप छान छान मूर्त्या आहेत आणि कलाकारी एक नंबर केलेली आहे. तर आता आपण जाऊया पुढे जिथे मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत आणि इथे मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्यांवर काम सुरू आहे आणि या सर्वांचं आगमन लवकरच होणार आहे. तर आपण बऱ्याच गणपती बाप्पाच्या आगमनाला इथे येणार आहोत, पण आज आपण आलेलो आहोत मल्हारी ग्रुपच्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. तर हा आहे गणपती बाप्पा मल्हारी ग्रुपचा, खूप छान वाटत आहे आणि ते भरपूर सारे गणपती बाप्पांवर काम सुरू आहे. खूप मोठा वर्कशॉप आहे, कमीत कमी पन्नास ते शंभर मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि एक नंबर वाटत आहेत सर्व मूर्ती आणि याच्यावर अजून काम बाकी आहे. आणि इथे मला समोर एक मूर्ती दिसत आहे, ती कदाचित खेतवाडीच्या मोरयाची मूर्ती आहे असं मला वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आता इथे खूप सारी गर्दी व्हायला लागलेली आहे. आपण आता बाहेर जाऊया आणि बाहेर मस्त बँजो वगैरे पण आता लावायला लागलेले आहेत. तर लवकरच इकडे गाणी सुद्धा वाजतात.
आता आम्ही परेलच्या वर्कशॉपच्या इथे पोहोचलेलो आहोत. इथून होते मुंबईच्या सर्व मोठ्या गणपतींचं आगमन. तर अजूनपर्यंत तर आगमन झालं नाही. त्या पडदा लावायची तयारी सुरू आहे, म्हणजे थोड्याच वेळात आगमन होईल. तर आपण मध्ये सुद्धा जाऊन आलेलो आहे, ते तुम्ही बघितलंच असेल.
तर गणपती बाप्पाच्या आगमनाचा टाइम अकरा वाजता होता, पण आपण इकडे बारा वाजता आलो, पण अजूनपर्यंत इथे काहीच हालचाल नाही आहे आणि हळूहळू गर्दी पण वाढायला लागलेली आहे. आता बघूया पुढे काय होणार आहे. आणि आता इथे बँजोची गाडी पुढे गेलेली आहे, म्हणजे थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा होऊ शकते. तर आपण थोडं पुढे जाऊया जेणेकरून आपल्याला मस्त गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेता येईल आणि शूट सुद्धा करता येईल. तर आता मी इथे आलेलो आहे, इथे खूप सारी गर्दी आहे आणि त्याच्यामध्ये मी बरोबर सेंटरला उभा आहे आणि पब्लिकची एनर्जी किती आहे तुम्ही पुढे बघू शकता.
आणि मध्ये थोडीफार जरी काय हालचाल झाली तरी सर्वांमध्ये जोश येतो आणि सर्व एकदम जोशामध्ये गणपती बाप्पाचं नाव घेतात. तर आता जवळपास तीन वाजलेले आहेत आणि अजूनपर्यंत गणपती बाप्पाचं आगमन झालेलं नाही. तर साडेतीन पर्यंत होईल असे मला वाटत आहे. तर आता इथे पडदा लावायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, म्हणजे थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं इथे आगमन होणार आहे. ते तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार आहे आणि मला सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायला लागेल. आणि इथे लहान पोरापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्व लोक आलेले आहेत आपल्या गणपती बाप्पाचं आगमन बघण्यासाठी. आणि थोड्याच वेळात आता बाप्पा सुद्धा बाहेर येतील आणि इकडे ढोल ताशाचं पथक सुद्धा आलेलं आहे. म्हणजे आता जोरदार कार्यक्रम होणार आहे आणि इथून बस सुद्धा चाललेली आहे. तर आता इकडे मस्त होणार आहे ढोल ताशाचा कार्यक्रम, ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता मी जास्त बोलत नाही, आता आपण एन्जॉय करूया ढोल ताशाचा मस्त डान्स किंवा जे काय असेल ते. तर या लोकांना बघून सर्वांना वाटत आहे आपण सुद्धा इथे डान्स करावा. आपण सर्व लोक थांबलेली आहेत फक्त गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. एकदा गणपती बाप्पाचं आगमन झालं का सर्वजण नाचायला उडून पडणार आहेत, आपण सुद्धा त्यामध्ये येतो. तर आता मंडपाचा पडदा काढलेला आहे, म्हणजे कोणत्याही क्षणी गणपती बाप्पा बाहेर येतील. तर आता आपण जाऊया मस्त गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. तर पुढे तर खूप गर्दी आहे, म्हणून आता आपण इथूनच व्हिडिओ काढूया. इकडून बघा किती सुंदर वाटत आहे. तर मस्त गणपती बाप्पा हळूहळू बाहेर येत आहेत, रिअल लाईफमध्ये बघायला खूप सुंदर वाटत आहे. आणि इकडे बरेच जण समोरून व्हिडिओ काढत आहेत, तर आपण इकडून व्हिडिओ काढला म्हणजे आपल्याकडे काहीतरी युनिक आहे असं मला वाटते. आणि आता गणपती बाप्पा थोड्याच वेळात एकदम बाहेर येतील आणि मस्त रोडवर सर्वजण नाचणार आहेत, एकदम एन्जॉयमेंट होणार आहे. तर आता मी जास्त बोलत नाही, तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन एन्जॉय करा, मी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन एन्जॉय करतो. तर यापूर्वी मी कधी आगमनाची व्हिडिओ शूट केलेली नाही आहे, मी फर्स्ट टाईम करत आहे, तर मला जास्त अनुभव नाही आहे. तर तुम्ही मला सजेशन वगैरे काही कमेंटमध्ये सांगू शकता, जे आपण फ्युचरमध्ये या व्हिडिओमध्ये थोडेफार चेंज करू. तर ही व्हिडिओ मी एकदम शॉर्ट आणि सिम्पल बनवायचा ट्राय केली आहे, तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आता इथे खूप गर्दी झालेली आहे, म्हणून आपण पुढे जाऊया आणि पुढून तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. आणि पुढे मस्त डान्स वगैरे पण आहे, मस्त बँजो वगैरे सुरू आहेत. आता पुढे जाऊन बघूया कशी मजा चालू आहे पुढे. तर आता इथे माहोल तर एक नंबर झालेला आहे, मस्त बँजो वगैरे लागलेला आहे आणि लोक मस्त नाचत आहेत. तर आता मी आणि माझा मित्र दोघं जाणार आहोत नाचायला आणि आमच्यामधून कोण सर्वात चांगलं नाचलं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मला तर जास्त नाचता येत नाही तरी.
हॅलो, कुणाला बोलत होती का?
हं? काय रे तुझी कटकट? जेव्हा बघल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
तर आजसाठी एवढंच. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यात आपण काय चेंजेस करू शकतो तुम्ही कमेंटमध्ये सजेशनसुद्धा सांगू शकतात. आणि अजून कुठे आगमन असेल ते सुद्धा तुम्ही सांगा, आपण तिथे नक्की व्हिजिट करायचा ट्राय करू. आता आपण इथून चाललेलो आहोत आणि खूप थकलेलो आहोत आणि खूप मजा आली. आणि जर तुम्ही सुद्धा इथे येणार असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण पुढच्या टायमाला नक्की भेटूया.